ते होण्यापेक्षा आपलं न बोलायला शोभेल असतं. कधी कधी मौनच चालत असतं या सगळ्या गोष्टी. पण आज बोलण्याची वेळ येते, कारण जी निवडणूक आहे ती तुमच्या आमच्या सर्वांच्या कुटुंबाशी निगडीत, तुमच्या आमच्या सर्वांच्या अर्थव्यवस्थेशी निगडीत आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या दैनंदिन जीवनमानाशी निगडीत, तुमच्या आमच्या सर्वांच्या ज्या कौटुंबिक आर्थिक बजेट आपण जे ते बजेटशी निगडीत आहे. आणि ते निगडीत असल्यामुळं या निवडणुकीत बोलणं गरजेचं आहे. संस्थेची परिस्थिती या ठिकाणी सांगेल. 20,000 लिटर दूध, प्रचार अपप्रचार समोरचे, कारण समोरचे आपलेच आहेत. इथं भैयाने सांगितलं, आपल्या अत्यंत जवळचे मंडळी आहेत, टीका करायची नाही, गवळी गवळी म्हटलं जात. पण माझी विनंती या ठिकाणी, 20,000 लिटर सर दूध आहे या संस्थेचं, आणि 20,000 लिटर दुधापैकी हे जे संचालक मंडळ आहे, आता आपण जे उमेदवार उभे केलेले आहेत, यांचं दुधाचं संकलन, दूध जे संस्थेला देतात हे आहे 1000 लिटरचं. कोण हे 17 लोक संशय किती लिटरचं? 1000 लिटरचं. मग एकूण संकलनाच्या 5% दूध पुरवठा कोण करतंय? आत्ताचे हे 17चे 17 उमेदवार. हे गवळी नाही, गवळी कशाला म्हणायचं? तो दूध घालतो तो गवळी, तो कसा घालणार? किटली मोटरसायकल टांगेल, नेवते फॉर्च्युनर मध्ये आले पायी पायी गवळीच ना. मग गवळी जे म्हटलं तर दुधाचं जे संकलन आहे करणारी मंडळी ती ही सर्व मंडळी. सगळ्यात जास्त दूध आमचा संजू 250 लिटर दूध, 250-300 लिटर. IT इंजिनियरपेक्षा जास्त पगार त्याला डेअरीचा. ही संस्थेची परिस्थिती. मी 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 सतत सांगत आलो, स्थैर्य बघा संशय, तुम्ही कांद्याचा व्यापार करता, बाकीचे मंडळी करता. कांदा आला शेतकऱ्याचा, लिलाव झाला, व्यापाऱ्याला घेऊन गेला व्यापारी. शेतकऱ्याला 8 दिवशी तुमची पट्टी पेड आणि उधारी कधी वसूल होती तुमची? आपण टायर दिला कंपनीला, आपल्याला लगेच जायचं, उधारी कधी वसूल होती? इथं आपण दूध घातलं सागर शेठ, जर आपण 10 तारखेपर्यंत दूध घातलं, 14 तारखेला पेमेंट, 13-14 तारखेला पेमेंट, 10व्या दिवशी पेमेंट, 11 दिवशीचा 24 तारखेला, 21 30चा 4 तारखेला, 10-10 दिवसांनी पेमेंट करणारी ही एकमेव जुन्नर तालुक्यातली नव्हे, पुणे जिल्ह्यातली एकमेव संस्था किटली कलेक्शन करणारी. सांगितलं आपल्याला संचालकांनी, कोणत्या? बाळासाहेब केले. पुणे जिल्ह्यातली एकमेव सर्वात चांगलं किटली कलेक्शन करणारी संस्था जर असेल ती आळे सहकारी दूध उत्पादन संस्था. कुणामुळे झाली? सर म्हटलं हे संचालक मंडळ, हे संचालक मंडळ कोण सर? सर हे संचालक मंडळ राहिलं नाही, याच्यातलं चारच आहेत.
आणि बाकीचे 17 पैकी 12, 16 पैकी 12 नवीन. आमच्या अण्णा बसले, अण्णा कुठे? हा अण्णा आहे तिथे. अण्णा, तुम्ही 8 वर्ष काम केलं आपण. हं? कोरोनाचा काळ होता, काय अवस्था होती आपली कोरोनाच्या काळात? थांबत राहिलं, पण संस्थेने थांबवलं का? बंद झाला मधल्या काळात. तुम्ही गेले टँकरमध्ये बसून, पोलीस बंद असं तुम्ही पुढे नेले की नाही? बर, लंपी सारखा आजार, लंपी सगळ्यात खतरनाक आजार लंपी. सगळ्यात जास्त लस कुणी पुरवली? आळे. पण कोणाला पुरवली? फक्त संस्थेला पुरवली का? संस्थेच्या पुरवली का? आळे परिसरामध्ये जेवढे जेवढे गवळे आहेत, त्या सगळ्यांना लंपीची लस द्यायचं काम या संस्थेने केलं. कुणाच्या जीवावर केलं? तुमच्या सर्वांच्या जीवावर केलं. तुमचा विश्वास संस्थेवर. मी सांगितलं या ठिकाणी, शेटने या ठिकाणी सांगितलं संस्थेची आजची स्थिती काय सांगितलं. आरोप प्रत्यारोप होत राहणार. आजच्या स्थितीमध्ये संस्था एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये शेटने या ठिकाणी सांगितलं. भाग भांडवल वापरल्याचा आरोप या ठिकाणी होतो. 100% सर शेटने त्या ठिकाणी सांगितलं की पैसा शिल्लक असला तर पैसा वापरला गेला पाहिजे, योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे. बरं, भाग भांडवल कोणाचं? गवळ्याचं, बरोबर. बरं, गवळ्याचे भाग भांडवल म्हणजे काय? शेअर. बरं, शेअरला डिव्हिडंड देतो की नाही आपण? बरं, 13% डिव्हिडंड शेअरला, बरोबर. बरं, मग ते वापर कर्ज घेतलंय का? नाही. मग काय फरक पडतो? कर्ज तुम्हाला 1 रुपयाचं व्याज भरायचं नाही. ज्यांनी शेअर अडकवलं, ज्यांचं वापरलं जातं संस्था, त्यांना डिव्हिडंड दिलं जातं आणि जो पैसा वापरला जातोय त्याच्यावर संस्था विकास काम होतात. सिलिंग प्लांट झाला, तुमचा सोलर सिस्टीम झाली, तुमचं गोडाऊन झालं, तुमचं पेवर ब्लॉक झालं, तुमच्या निर्णय इन्शुरन्स 6-6 लाख रुपयाचे इन्शुरन्स आपण उतरवले, लंपीच्या याच्यामध्ये आपल्याला लस दिली गेली. अजून काय, वेळेवरती पगार दिला गेला. आता या ठिकाणी सरपंच सांगितलं 8 वर्षामध्ये 25-30 कोटी रुपयाचा जो काही हिशोब सांगितला, अनुदान 2 कोटी रुपयाचं अनुदान कागदपत्राची पूर्तता करायला शांताराम तुम्ही होते. अनुदान 2 कोटी रुपयाचा सांगा ना, मी तेच चॅलेंज करतो ना. या पुणे जिल्ह्यामध्ये जर कोणी कोणत्या संस्थेने 2 कोटीपेक्षा जास्त किंवा 2 कोटी इतकं अनुदान घेतलं असेल, एका मिनिटात माहिती होईल. ते घेतलं फक्त कोणत्या संस्थेने? आळे सहकारी दूध उत्पादन संस्थे. आणि कोणाला दिलं ते 2 कोटी अनुदान? संस्थेला वापरलं, गवळ्यांना मिळून दिलं का? कागदला कागदपत्र काका बिचारा, मग तुम्ही पाहिले मुंडी खाली घालून सगळ्यांना यांच्या सगळ्या दबाव असेल की फॉर्म भरून घ्या, पुढे पाठवा, वेळेत अनुदान आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी होत्या. आज संस्था पुढे परिस्थिती काय स्थैर्य आलेलं, पण काही काही गोष्टीचे उपक्रम आपल्याला राबवायचे.
काही म्हणजे म्हणतात की बाय प्रॉडक्ट केलं पाहिजे, बाय प्रॉडक्ट केलं पाहिजे. मी अन्य संस्थेचे उदाहरण या ठिकाणी देणार, परंतु या संचालक मंडळाने एक चांगला व्यावसायिक प्रोजेक्ट रिपोर्ट वाला नेमला, कन्सल्टंट नेमला आणि त्या कन्सल्टंटच्या मार्फत बाय प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये सर्च केला, रिसर्च केला की बाय प्रॉडक्ट संस्थेला करणं किती परवडणार आहे, बाय प्रॉडक्ट करत असताना संस्थेला त्यातून किती पैसे राहणार आहेत, की संस्था अडचणीत येणार. दुर्दैवाने याचं उत्तर ही संस्था अडचणीत येण्यासारखं. आजूबाजूला सुद्धा अनुभव आहे, पिशवी पॅकेजिंग मध्ये काय उतरलंय. आमचे काय मित्र, मी नावं नाही सांगत, आमच्या पाडळीचे काय मित्र आहेत, संशोधक तुमचे आमचे मित्र, त्यांनी त्या ठिकाणी बाय प्रॉडक्ट मध्ये उतरले. बाय प्रॉडक्टला मार्केटिंग आणि उधारी याचा ताळमेळ बसणं शक्य. आणि आज आपण आत्ताशी कुठेतरी व्यवस्थित स्तरावरती आलोय. बाय प्रॉडक्ट पेक्षा आज गवळ्यांचं जे दूध आपण देतोय, मगाशी सरपंच तुम्ही सांगितलं 6 लाख रुपयाचं दूध उधारीवर विकायचं दिवसाला, सोपं काम नाही. ते विकलं जातं. 6 लाख रुपयाचं दूध विकून तुम्हाला लगेच त्याचं 14व्या दिवशी तुम्हाला पेमेंट केलं जातं. बाय प्रॉडक्ट केलं तर काय होणार आहे याचं जेवढं आपल्याकडे याचा कन्सल्टन्सीचा अहवाल आला त्यावेळेला आम्ही लोक वस्तुस्थिती त्या बाय प्रॉडक्ट मध्ये ब्रँडेड कंपनी उतरल्या. आज आपल्याला फक्त शीतकरण करून दूध पुढे देणं आज परवडतंय. गवळ्याला त्या पद्धतीने आपल्याला पैसे 2 रुपये त्याचे देता येतात. हे जेवढा अनुभव घेतला, मग आज काय केलं पाहिजे? आज माझं गवळ्यांचं विशेषतः ज्या महिला भगिनी आहेत, ज्या शारीरिक कष्ट, पूर्वी जेवढं संस्था झाली त्यावेळेला अगदी दूध उभं करत असताना 3:30 4-4ला उठायला लागायचं, गवत काडी काढायला लागायची, शेणशेरकूट करायला लागायचा, हाताने धारा काढायला लागायचा. त्यावेळेला मोटरसायकल नव्हत्या, सायकलवरती किटल्या घेऊन यायचं. 6 वाजता डेअरीचं भंगू वाजायचं, 6 वाजता डेअरी बंद, 6च्या पुढे दूध घेतलं जात नसायचं. आज चिलिंगमुळे काय आलं? आरामशीर उठा, मशीन लावा, या 7 ते 10 वाजेपर्यंत आपण कलेक्शन करू शकतो. परंतु याच्यामध्ये सगळ्यांचे कष्ट पडतात, ते माता भगिनींना पडतात, सहाऱ्याचे कष्ट पडतात. म्हणून कालपासून आम्ही संचालक मंडळ या ठिकाणी संचालक मंडळ बंद आहे, संचालक मंडळ सांगितलं या ठिकाणी मुरघास प्रकल्प तुम्ही राबवा. मुरघास प्रकल्पामध्ये तुम्ही संस्थेने आपण पूर्वी ऊस द्यायचो चेअरमन, बरोबर मावशी, ऊस द्यायचो, घ्या ना, संस्था ऊस घेईल, संस्था मका घेईल, संस्था कर्जा घेईल, संस्था त्याची कुट्टी करेल, संस्था गूळ टाकेल, संस्था नायट्रेट टाकेल, संस्था भोत घेईल, भोत भरेल. आणि भरलेले भोत व्यवस्थित क्वालिटी झाल्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला तयार करायला जो खर्च येतो त्याच्यापेक्षा 2 रुपये स्वस्तामध्ये संस्थेमार्फत तुम्हाला किलोवरती दिलं जाईल. एक गवळ्यांचा परिश्रम जो दैनंदिन जे तुमचे जास्त कष्ट आहे ते कष्ट कुठे कमी करण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून केला. विम्याचा प्रश्न आहे, विमा जास्तीत जास्त उतरवते. दुधाच्या याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये किमती जास्तीत जास्त मिळतील, बाय प्रोडक्ट फार फार तर आपण उल्हास फार फार तर तुपाचं प्रोडक्ट आपण करू शकतो, बाकीचे प्रोडक्ट आपण करू शकतो.
माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, अधिक काही बोलणार नाही, परंतु संस्थेच्या दृष्टीने जर विचार केला तर स्टेबल राहण्यासाठी, संस्था स्टेबल राहण्यासाठी आज आपण या ठिकाणी येणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं, आपण दूध पुरवतो. दूध पुरवत असताना बाजारभाव आपल्याला 3.5, 8.5 या पद्धतीने आपल्याला मिळतो. माझ्याकडे एक पावती आहे. एक व्यवस्थित कोणीतरी म्हटलं की त्याचं संकलन व्यवस्थित होत नाही. गेली मला. कशा पद्धतीने संकलन झालंय? दूध आहे सर, वय झालं, नाव करत होतो. दूध आहे आमचे सुनील धोंडीभाऊ सहाणे, 4.7 म्हणजे 4 लिटर आणि 700 मिलीग्राम. त्याची फॅट पडली 5.50ची आणि डिग्री बसली 27.50. मी डिग्रीमध्ये मारा खाला आणि म्हणजे SLM आला 8.3चा. SLM किती झाला? 8.3चा. आणि रेट पडलाय 37 रुपये 90 पैसे. आणि पैसे झाले किती? 178 रुपये 13 पैसे. पण हे कॅशमध्ये आहेत का? हे गेले कोणाच्या अकाउंटला? गेले अकाउंटला कोणाच्या? सुनील धोंडीभाऊ निमसेच्या, आपल्या सहाण्याच्या अकाउंटला गेले सुद्धा. मग पेमेंट कसं होतंय? मग चेकअप आहे का, चेकिंग आहे की नाही? जर त्यांचं 29 डिग्री जर बसली असेल, 8.5 SLM बसला असता, बरोबर? आणि रेट किती वाढला असता कुल्ला शेठ? हा, 60 पैसे वाढले असते. म्हणजे जवळजवळ 40 रुपयापर्यंत गेला असता. मग आता हे आपण जे दूध पुरवतो, याच्यावरती आपल्याला नफा होतो संस्थेला. नफा या ठिकाणी सांगितलं, नफा होतो, प्रचंड नफा. नफा काय करतो आपण? घरी नेतो कोणी? काय करतो नफ्यातून? पहिलं, ज्यांचे शेअर आहेत त्यांना डिव्हिडंड 12%, 13% डिव्हिडंड. शेअर धारक खुश, कारण त्यांचे पगार त्याच्या पद्धतीने तुम्ही कट झाले असं शेअर. दुसरा फायदा, नफ्यातून काय वाटलं जातं? रिबीट. तुम्ही 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत जेवढं जेवढं दूध पुरवलेलं आहे, या वर्षी त्याच्यावरती 1 रुपया 70 पैसे एवढा रिबीट दिलाय. 60 लाख रुपयाचं रिबीट या संस्थेने वाटलं. आज विमाचा जो विषय होता, 14 लाख रुपयाचा विमा, इन्शुरन्स, आपले कर्मचारी मधल्या काळामध्ये इन्शुरन्स उतरवलेला असल्यामुळं 14 लाख रुपयाचा विमा त्याला आपण मिळतो, संस्थेच्या माध्यमातून मिळतो. त्याचबरोबर आता प्रत्येक सभासदाला 2000 रुपयाचं विम्याचं संरक्षण, 6 लाख रुपयाचं विम्याचं संरक्षण आपण या ठिकाणी दिलं. माझी विनंती एवढीच आहे, अधिकचं बोलणार नाही का, बराच वेळ झालेला आहे आणि फारशा काही सभा आता होणार नाही, उद्या परवा प्रचार थांबणार. माझी विनंती एवढीच आहे की या संस्थेची आपलं दैनंदिन नातं जोडलेलं आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून मागाशी आपल्या सरपंच या अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं की आपण जेव्हा दूध घालतो त्यावेळेला आपणही संस्था आपल्या पाठीशी भक्कम असते. मी जर गेलो चहा गेलो पुढं, मी सांगतो मांडून ठेव, मांडलं जात उधारी का तर त्याला माहिती आहे त्या डेअरीचा पगार झाला झाला पहिले आपल्या उधारी येणार. एवढं स्थैर्य त्या डेअरीच्या मुलांमध्ये आपल्या दैनंदिन जीवनाशी खूप निगडीत आहे, आपल्या मुलाबाळाशी निगडीत आहे. मी मगाशी सरांना सांगितलं, मगाशी मी बाहेर जाताना सुद्धा सांगितलं का या आळ्यामध्ये, आळा संतवाडी कोळवाडी हे आपलं गाव इंजिनियरचं गाव झालं. सगळ्यात जास्त उच्च शिक्षित जर कोणी युवक असतील तर हे आळे गावामध्ये. कशाच्या ते शिक्षण संस्था तर आहे, आपली शिक्षण संस्था आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी फी भरायची वेळ आली तिथे फी त्या डेअरीच्या पगाराच्या जीवावरती आपण भरू शकलो. म्हणून आपली मुलं आज सगळ्यात जास्त उच्च शिक्षित या जुन्नर तालुक्यामध्ये अत्यंत अभिमानाने मला सांगावं वाटतं. पण माझी विनंती की पुढच्या पिढीचा विचार करून आपल्याला ही संस्था टिकवणं, जगवणं हे गरजेचं आहे. समोरच्या काही कोणी वाईट असलं असं म्हणायचं नाही, परंतु ज्यांच्याकडे नियोजन आहे, ज्यांच्याकडे पूर्णपणे चालण्याची क्षमता आहे, ज्यांच्याकडे मार्केटमध्ये उभं राहायची क्षमता आहे. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही याच्यामध्ये सांगितलं का हो चेअरमन, आम्हीच असतो गवळ्याच्या माहिती आहे, अहवाल घेऊन आम्हीच असतो. आणि त्यावेळी विचारतो, शेठ 1.5 लाख रुपये, 1.5 कोटी रुपये उधारी झालेले, याला जबाबदार कोण? तेवढे शेठ उठतात, पाहुणे शेठ सांगतात, अहो आम्ही सगळे जबाबदार आहे ना, संचालक म्हणून द्या लवकर सोडून. एवढी शुअरिटी, एवढी शुअरिटी असल्यावरती आणि एवढ्या मोठ्या बिझनेसमध्ये एवढी 1.5-1.5 कोटी रुपयाची उधारी होणार. तुम्हाला पगार मिळतो 7-7 लाख रुपये दर 10-10 दिवसाला, पुढे उधारी होणार, जे व्यवसाय करण्याची उधारी होणार, तर ते वसूल करण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं माझं एक म्हणणं आहे की भवितव्य जे आहे ते या पॅनलच्या हातात आपलं सुरक्षित राहणार आहे. म्हणून येत्या 16 तारखेला आपल्याला मतदान करायचं. मतदान करत असताना आपल्याला सुरुवातीला एक पांढऱ्या कलरची मोठी स्लिप मिळणार आहे. ते अनेक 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 चिन्ह असतात, तर कुकरची बाकी 12 चिन्ह असतात. त्यामुळं आपला शिक्का जो आहे तो कुकरवरती मारायचा, बाकी गाव पाहू नका, गाव पाहू नका. उल्ला शेठ किती नंबरला आहे, बापू शेठ किती नंबरला आहे, शांताराम किती नंबरला आहे, बाळशाराम किती नंबरला, काही पाहू नका. कुकर वरून सुरुवात करायची. Cooker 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 संपलं, शिक्का बंद.
आणि मोजू नका. काय 13 झाले का ते बाद होते, त्यापेक्षा ते कुकर पहिलं पहा. कुकर फक्त पहा ना, कुकर उकलाय का नाही, कुकरवरती शिक्का द्या. ती ती चिठ्ठी बाजूला ठेवा. दुसरी एक तुम्हाला चिठ्ठी येणार ती असताना याची इतर मागासवर्गीयाची, त्याच्यावर सुद्धा कुकरच पहा. तिसरी चिठ्ठी एक अजून येणार आहे ती याची भटके मुक्त जमातीची, त्याच्यावर सुद्धा कुकर देणार आहे, त्याच्यावर सुद्धा कुकरवरती शिक्का द्या. आणि येत्या 16 तारखेला मावळी गवळी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा.